नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की कला आणि अद्वैत यांनी गौरव परांजपे याच्या ऑफिसमध्ये जाऊन ठोस पुरावे शोधलेले असतात, कारण त्याच्याकडे असणारे सर्व डिझाईन्स हे अद्वैतचे असतात. अद्वैत म्हणतो, या डिझाईन्स तुझ्याकडे कशा आला? त्यानंतर तो म्हणतो, तू कोण आहेस? तेव्हा अद्वैत दाढी वगैरे लावलेली काढतो आणि म्हणतो, अद्वैत चांदेकर. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अद्वैत हा पोलिसांसमोर त्याला विचारू लागतो की या सर्व डिझाईन्स माझ्या आहेत, माझ्या ऑफिसमधल्या आहेत, या तुझ्याकडे कशा आल्या? असा जाब अद्वैतने सर्वांसमोर त्याला विचारलेला असतो. तेव्हा आता गौरवला अद्वैतला या प्रवेशामध्ये पाहून खूपच धक्का बसलेला असतो आणि सर्व माहिती अद्वैतने मिळवली कशी हे तर प्रश्नचिन्ह असतंच. त्यावरती तो पोलिसांना गौरव परांजपे सांगू लागतो की ही सर्व डिटेल्स, या सर्व डिझाईन्स मला एका वेगळ्या सोर्सकडून मिळाल्या आहेत. आता वेगळा सोर्स म्हणल्यानंतर राहुल देखील चोरून सर्व ऐकत असतो. राहुल म्हणतो, आता माझी वाट लागणार आहे, याने जर माझं नाव घेतलं तर.